तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका रोहित नाईक आणि आज मी आलोय तो सैराट स्नॅक सेंटर इथे. तर आज मी इथला चिकन पॉपकॉर्न ट्राय करणार आहे. सुंदर आजी क्रंची क्रंची असं लागतं आणि नंतर चिकनचा फ्लेवर लागतोय, तर खूप सुंदर अशी टेस्ट आहे. तर हे स्नॅक सेंटर आहे ते आपल्या अलिबाग मुंबई रोडला एच पी पेट्रोल पंपाच्या अगदी समोर.
आपल्याला आता इथे प्रॉपर चार वर्ष झालेले आहेत. इथे तुम्हाला व्हेजपासून नॉनव्हेजपासून दोन्ही मेनू अवेलेबल आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्याकडे जे मोमोज वगैरे बनतात ते फ्रोझन नाहीत, जे काय आहे ते आपलं रेग्युलर फ्रेशली होममेड आहे फक्त, ज्या म्हणजे आणि आपल्याला प्रिपेअर करायला सा जवळ समोर समोर आपण तुम्हाला प्रिपेअर करून देतो लाईव्ह. आपल्या इथे बर्गर, शॉर्मा, मोमोज, रोल्स आहेत, पॉपकॉर्न आहेत, स्टार्टरमध्ये एक चिकन फिंगर आहे, प्लस तंदुरी मोमोज आहेत आणि फ्राईज वगैरे आहेत. जास्त करून फेमस आपल्या इथे चिकन पॉपकॉर्न जातात, दुसरा शॉर्मा आहे आणि आपले मोमोज, कारण मोमोज आपले रोजचे फ्रेशली बनतात. तर या अवश्य या सगळ्यांनी भेट द्या आणि नवीन नवीन मेनू ट्राय करा.
वेळेला चिकन पॉपकॉर्न, मोमोज किंवा इतर जे त्यांचे आयटम आहेत ते बऱ्याच वेळेला घेऊन जातो मी.
नाही, नक्कीच इथं चांगलंच असतं. आम्ही नेहमी इथून जाताना इथं थांबतो आणि शोरमा खाऊनच जातो.
एकदम टेस्टी आहे सर.
एकदम मस्त.
टेस्ट पण चांगली आहे.
तर तुम्ही पण या आणि नक्की इथले डिशेस ट्राय करा. तुम्हाला इथले चिकन पॉपकॉर्न कसे वाटले ते मला नक्की कमेंट करून कळवा. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.